जिजाऊच्या विजय निर्धार यात्रेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. निलेश सांबरे यांच्या विरोधकांवर टीकेचे बाण. अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांच्या विजय निर्धार यात्रेने संपूर्ण शहापूर तालुका ढवळून निघाला असून सर्वपक्षीय नेते, कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त सहभाग सांबरेंच्या यात्रेदरम्यान दिसून येत आहे. शुक्रवार दिनांक दहा मे रोजी टाकीपठार, सोगाव, किन्हवली, मुगाव, शेंदुण भागात नागरिकांनी रस्त्यावर येत सांबरे यांना पाठिंबा दर्शवला. यावेळी किन्हवली येथे बसस्थानक परिसरात झालेल्या कॉर्नर सभेत सांबरे यांनी महायुतीचे उमेदवार कपिल पाटील व मविआ उमेदवार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांच्यावर बोचरी टीका करत जिजाऊच्या सामाजिक कार्याला मत देण्याचे आवाहन मतदारांना केले. निलेश सांबरे यांचा ताफा टाकी पठारून सकाळी सावरोली गावात पोहोचताच मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या महिलांनी सांबरे यांचे औक्षण केले. मुख्य रस्त्यावर नागरिकांनी उत्स्फूर्तपणे काढलेल्या रांगोळ्या, ढोलताशांचा गजर, घोषणाबाजी आणि सर्वपक्षीय कार्यकर्त्यांचा सहभाग यामुळे निवडणूक मतदारांनीच हातात घेतल्याचे चित्र पाहावयास मिळत होते. नांदगाव, सोगाव, खरिवली, बर्डेपाडा, किन्हवली, मुगाव अशा प्रत्येक गावात हा उत्साह दिसून येत होता. संपूर्ण किन्हवली गावात बाजारपेठेत रॅली काढून सांबरे यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत नाक्या नाक्यावर नागरिकांचे सत्कार स्वीकारले. बसस्थानक परिसरात झालेल्या कॉर्नर सभेत त्यांनी विद्यमान खासदार कपिल पाटील यांच्यावर दहा लाखांच्या कामांची टक्केवारी करणारा, सहयोगी पक्षातील कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल करून दडपशाही करणारा खासदार अशी बोचरी टीका केली. बाळ्यामामा म्हात्रे यांची वारंवार पक्ष बदलणारा फिरता चषक अशी उपमा देत सांबरे यांनी खिल्ली उडवली. खासदार झालो तर आरोग्य सेवेवाचून दगावणाऱ्या विद्यार्थ्यांच्या रुग्णांची जबाबदारी मी घेईन, पैशा वाचून शिक्षण अडलेल्या गरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची जबाबदारी माझी असेल असे आश्वासन जनतेला देत जिजाऊ संघटनेच्या कार्याचा व शहापूरच्या प्रलंबित समस्यांचा पाढाच निलेश सांबरेंनी यावेळी वाचला. यावेळी किन्हवली मोहल्ला मुस्लिम समुदायाने सांबरे यांचे स्वागत करत पाठिंबा जाहीर केला. शुक्रवारी शहापूर शहरात सांबरे यांनी प्रचंड रॅली काढत शक्ती प्रदर्शन केल्याने महायुती व मविआसमोर कडवे आव्हान उभे राहिले आहे.